नमस्कार मंडळी, मी सावी Savi Fashion चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मंडळी, आमच्या इकडे लाईट नसल्यामुळे व्हिडिओची क्वालिटी जी आहे थोडी ब्लर झालेली आहे, तर प्लीज समजून घ्या. तर आज आपण बघणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊजमध्ये डीप नेकसाठी कशा पद्धतीने मापे लावायची. तर पर सर्वात पहिले बघू शकता इथे मी उंची लावून घेतलेली आहे. जेवढी आपल्या ब्लाऊजची उंची आहे त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून उंची लावलेली आहे. त्यानंतर बघू शकता आता आपला डीप नेक ब्लाऊज आहे, तर ब्लाऊजची जी गळा उंची आहे ती लावायची आहे मला साडेदहा इंच. तर त्याच्यामध्ये शोल्डर जे आहे ते आपल्याला इथे कशा पद्धतीने घ्यायचं तर नीट लक्ष देऊन ऐका. तर बघू शकता इथे शोल्डर जे आहे ते मी इथे लावलेलं आहे, पावणे पाच इंचाचं शोल्डर लावलेलं आहे आणि जी छाती आहे ती चौतीस इंच आहे. तर बघू शकता इथे त्याच्यासाठी मी इथे शोल्डर पावणे पाच इंचाचं लावलेलं आहे. डीप नेकमध्ये शोल्डर जे आहे ते आपल्याला कमी घ्यावं लागतं आणि त्यानंतर जर तुमचा गळा जर आठ आहे, साडेसात आहे किंवा सहा इंचचा आहे त्याच्यामध्ये आपल्याला शोल्डर जे आहे ते वाढवावं लागतं. जसं की आता पावणे पाच इंच लावलेला आहे त्याच्यामध्ये आपण पाच इंच, साडेपाच इंच, सहा इंच अशा प्रकारे आपल्याला शोल्डर जे आहे ते इकडे वाढवावं लागते आणि डीप नेक असेल तर आपल्याला शोल्डर जे आहे ते कमी घ्यावं लागतं. तर याच्यावर मी एक डिटेल व्हिडिओ नक्की बनवणार आहे. तर इथे मी सहा पावणे पाच इंचाचा शोल्डर लावलेला आहे. त्यानंतर मोंढा जो लावलेला आहे तो लावलेला आहे पावणे सहा इंचाचा. त्याचप्रमाणे इथे छातीचा चौथा भाग, कमरेचा चौथा भाग लावलेला आहे आणि त्याच्या बाहेर दीड इंचाची किंवा तुम्ही दोन इंचाची सुद्धा मार्जिन आहे ते इथे अशा प्रकारे नेहमीप्रमाणे मापे लावलेले आहे. आणि त्यानंतर बघू शकता इथे शोल्डर इथे जी मार्जिन लाईन आहे ती सुद्धा आपल्याला इथे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. फक्त आपल्याला चेंजेस करावं लागते शोल्डर आणि मुंढ्यामध्ये. डीप नेक असेल तर आपल्याला शोल्डर कमी घ्यायचं आणि त्यानंतर जर गळा लहान घ्यायचा असेल तर आपल्याला शोल्डर वाढवावं लागतं. हा हे चेंजेस आपल्याला डीप नेकमध्ये करायचे असतात. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जे आपले बेसिक मापे लागलेले आहे. त्यानंतर शोल्डर मोंढा आहे तो मी इथे पावणे सहा इंचाचा लावलेला आहे आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा प्रकारे मोंढ्याचे दोन आकार लावलेले आहे आणि इथे मोंढ्यामध्ये मी तिरप्यामध्ये जी सव्वा इंचाची लाईन घेतलेली आहे. तर बघू शकता आता इथे जो गळा आहे तो लावलेला आहे मी सव्वा दोन इंचाचा आणि खालून गळा उंची लावलेली आहे दहा इंचाची. तर आता इथे आपल्याला प्रॉपर मटका गळा जो आहे तो ड्रॉ करायचा आहे. तर तो कशा पद्धतीने करायचा ते सुद्धा तुम्ही बघून घ्या. तर सर्वात पहिले आपण इथे दहा इंच उंची लावलेली आहे बघू शकता, त्याचा आपल्याला निम्मे करायचा आहे. तर एक इथे पाचवर एक मार्क केलेला आहे आणि त्या पाचचा सुद्धा आपल्याला वरून निम्मे करून घेतलेला आहे आणि इथे खाली कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे लाईन दिलेली आहे. तर बघू शकता इथे जिथे आपण पाचचा निम्मे केलेला आहे तर त्याच्या आतमध्ये अर्धा इंचाचा अंतर, अर्धा इंचावर एक मार्क केलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडने पाच इंच आहे त्याचा सुद्धा मी निम्मे करून घेतलेला आहे. आणि बघू शकता इथे जिथे खालच्या साईडने आपण घेतलेला आहे तिथे पाऊण इंच बाहेर काढायचं, म्हणजे पाऊण इंचावर सुद्धा बाहेरच्या साईडने एक मार्क केलेला आहे. तर प्रॉपर मटका गळा कशा पद्धतीने ड्रॉ करायचा तो तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला पॉईंट जे आहे ते घेतल्याच्या नंतर हे पॉईंट आपल्याला अशा प्रकारे जोडत जायचे. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला जो आहे तो प्रॉपर मटका गळ्याचा जो आकार आहे न चुकता आपल्याला अगदी परफेक्ट असा व्यवस्थित ड्रॉ करता येते. जे कोणी नवीन शिकणारे असणार तर त्यांच्यासाठी हा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला जर गळा काढायचा असेल किंवा गळा ड्रॉ करून घ्या कटिंग करायचा असेल तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपला गळा जो आहे तो ड्रॉ करून घ्यायचा. म्हणजे आपला गळ्याचा आकार जो आहे तो चुकत नाही आणि अगदी व्यवस्थित परफेक्ट असा आकार इथे तयार झालेला आहे. तर हा आहे आपला फ्रंट भागाचं पेपर कटिंग आणि त्यानंतर आपल्याला सॉरी बॅकचं हे आपलं बॅकचं कटिंग आहे. तर आता आपल्याला फ्रंटचं सुद्धा बघायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज चा व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन आला असेल आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. आणि ज्या व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर जे कोणी नवीन शिकणारे असणार तर त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने आपला गळा जो आहे तो मी इथे <clears throat> गळा आणि पाठीमागचा भाग जो आहे तो कटिंग करून दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आता आपल्याला बघायचं आहे समोरच्या भागाचं पेपर कटिंग. तर हा जो समोरचा भाग आहे आहे त्याच्यासाठी मी दोन इंचाची फोल्ड केलेली आहे. तर प्रिन्सेस कटमध्ये ब्लाऊज असल्यामुळे तर बघू शकता इथे प्रिन्सेस कट ब्लाऊज असल्यामुळे इथे अशा प्रकारे मी जो पाठीमागचा भाग आहे तोच आपल्याला ठेवून पेपरवर सर्वात पहिले ड्रॉ करून घ्यायचा आहे जसाचा तसा. त्यानंतर याच्यावर आपला आपल्याला टाकायचे आहे समोरच्या भागाचे माप. ते कसे टाकायचे ते सुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले बघा ड्रॉ केल्याच्या नंतर आता आपल्याला इथे समोरच्या मोंढ्याचं माप लावायचं आहे. तर ते सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे लावायचं आहे जसं मागच्या साईडने लावलेलं आहे त्याचप्रमाणे इथे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. जसं की पावणे सहा इंचाचा इथे मी मोंढा लावलेला आहे आणि त्यानंतर बघू शकता इथे अर्धा इंचावर मार्क करून आपल्याला समोरच्या मोंढ्याचा मापाचा सुद्धा गोलाकार इथे अशा प्रकारे लावून घ्यायचा आहे, जेणेकरून मोंढ्यामध्ये आपल्याला फुगा येणार नाही, चून येणार नाही. याच्यासाठी आपल्याला इथे अशा प्रकारे जे शेप आहे ते व्यवस्थित आपले लागले गेले पाहिजे. आणि त्यानंतर समोरचा गळा सुद्धा इथे मी सव्वा दोन इंचाचा लावलेला आहे आणि समोरची गळा उंची लावली आहे मी इथे पावणे सहा इंचाची आणि रुंदीला ठेवलेला आहे सव्वा दोन इंच. खालून सुद्धा सव्वा दोन इंच, वरून सुद्धा खालून तुम्ही थोडासा पाव इंच पाव इंच वाढवला तरीही चालेल. तर बघू शकता इथे कोपऱ्यामध्ये अशा प्रकारे अर्धा इंचाचा मार्क करून गळ्याचा गोलाकार द्यायचा. तर तुम्ही इथे कुठल्या प्रकारचा गळा घ्यायचा आहे तो घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर बघा दोन इंचाची जी मी फोल्ड केली होती पेपर तो सुद्धा आता इथे फोल्ड जे आहे ते उघडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर समोरच्या साईडने आपल्याला प्रिन्सेस कट असल्यामुळे मी नेहमी दोन इंचाचा एक्स्ट्रा घेत असते.
तर इथे आता आपल्याला लावायचा आहे टक्स पॉईंट. तर बघू शकता टक्स पॉईंट लावलेला आहे मी दहा इंचावर आणि त्यानंतर इथे खालच्या साईडने आपल्याला दोन इंचाचा एक्स्ट्राचा वाढवून घेतलेला आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे आणि त्यानंतर तिरप्यामध्ये आपल्याला अशी लाईन जी आहे ती ड्रॉ करून घ्यायची आहे प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी. आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा प्रकारे लाईन ड्रॉ केल्याच्या नंतर आपल्याला इथे आता सव्वा जो छातीचा दहावा भाग लावायचा आहे, साडेतीन इंचावर एक आडवी लाईन मार्क केलेली आहे आणि तीच आडवी लाईन घेऊन आपल्याला सरळ खालच्या साईडने सरळ लाईन ड्रॉ करायची आहे. तर बघू शकता आणि त्यानंतर इथे खालच्या साईडने आपल्याला दीड दीड इंचाचा एक दोन मार्क करायचे आहे. हा झाला आपला टक्स प्रिन्सेस कट ब्लाऊजचा टक्स आणि हा टक्सवरच आपले मेन जे आहे ते ब्लाऊजचा ब्लाऊजची फिटिंग अवलंबून असते. जर हा टक्स कमी घेतला तुम्ही तर तुमचं ब्लाऊज जे आहे ते बिघडण्याचे चान्सेस असतात. तर दीड दीड इंचाचा इथे टक्स लावलेला आहे मी. तर बघू शकता इथे अशा प्रकारे प्रिन्सेस कटचा त्यानंतर आपल्याला आकार द्याय देऊन द्यायचा आहे आणि त्यानंतर बाहेरच्या साईडने जी स्टिचिंग मार्जिन आहे आपली ती सुद्धा इथे ड्रॉ करून दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने सोप्यातल्या सोप्या पद्धतीने तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज जे आहे ते मी कटिंग करून दाखवलेलं आहे, पेपर कटिंग. तर त्यानंतर आता हे जे आपले काही भाग आहेत ते पूर्ण आपल्याला सेपरेट करून घ्यायचे, जसं की साईड पीस आणि कटोरी. तर बघू शकता इथे अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग तुम्हाला करून दाखवलेलं आहे. तर कसं वाटलं तर नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन हे तुम्हाला रोजच मिळेल आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहता येणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊजचं सोप्या पद्धतीने तुम्हाला अगदी परफेक्ट असं न चुकता पेपर कटिंग करून दाखवलेलं आहे. तर बघू शकता समोरच्या सुद्धा आपला मुंड्याचा आकार आपण कट केलेला आहे. त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. तर नेहमीप्रमाणे तर बघू शकता हा आहे आपला फ्रंटचा आणि बॅकचा सुद्धा मी तुम्हाला आधी दाखवलेला आहे. मटका गळा कशा पद्धतीने कट करायचा हे सुद्धा दाखवलेलं आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.